अनमोल दादा हाय. अनमोल दादा लाईक डन. धन्यवाद अनमोल दादा. चॅनल आहे ना तुमचा अनमोल दादा? कशी आहेस? मी बरी आहे अनमोल दादा, तुम्ही कसे आहात? यश दादा हाय ताई. हाय दादा. यश दादा, कसे आहेत तुम्ही? झाला चहा नाश्ता यश दादा? अनमोल दादा, झाला चहा नाश्ता? काय अनमोल दादा, तू केअर केलं मला म्हणजे? म्हणजे म्हणजे अनमोल दादा, मला नाही समजलं. यश दादा लाईक डन ताई. धन्यवाद यश दादा. झाला का चहा नाश्ता यश दादा? चहा झाला का ताई? हो, चहा झाला माझा. तुमचा झाला का अनमोल दादा? तो इन्स्टा I D हाय. अच्छा अच्छा, इन्स्टा I डीला हाय केलं का? Okay okay. यश दादा, माझा नाही झाला चहा. अच्छा अच्छा. अनमोल दादा, झाला का चहा नाश्ता? अनमोल दादा, जॉईन केलेलं आहे. मी केलं का जॉईन? अच्छा अच्छा. मी देते कधी कधी. मी एवढी इन्स्टाला नाही आहे पण जास्त. यश दादा, चहा झाला का ताई? हो, झालाय माझा यश दादा. अनमोल दादा, अगं मला इन्स्टाला नाही, यूट्यूबला.
मी केलेलं आहे की तुम्हाला जॉईन अनमोल दादा, तुमचे व्हिडिओ पण पाहिलेत. अनमोल दादा जॉईन केला आहे तो. हो हो, मी केलेलं आहे अनमोल दादा जॉईन तुम्हाला. किती वॉच टाइम झाला तुमचा अनमोल दादा? अनमोल दादा, तुम्ही इन्स्टा I D सांग. तुझी इन्स्टा I D सांग. माझ्या यूट्यूबच्या ह्याला आहे ना, लिंक आहे ना यूट्यूबला माझ्या प्रोफाईलवरती गेले की खाली दिसते. यश दादा, माझा चॅनल नाही आहे ताई. हो, मग दुपारी सांगितलं ना तुम्ही तुमचा चॅनल नाही आहे. समजलं मला, तुमचा चॅनल नसूनही तुम्ही सपोर्ट करताय. भारी वाटते मला यश दादा, सपोर्ट करताय त्याबद्दल आभारी आहे मी खूप मनापासून तुमची. अनिल दादा, आप कहाँ से हो? अनिल दादा, आप तो क्या, <laughs> अनिल दादा, तुम्हाला मराठी येतं. अनिल दादा, आप मुझे पहचानते हो? हाँ, पहचानती हूँ. तुम्ही काय पहिल्यांदाच नाही आले माझ्या लाईव्हवरती अनिल दादा. सरपंच हे नाव लय ऐकू नये. अनमोल दादा, तीस आहे ना इन्स्टाला? हो हो, तीस आहे. अनिल दादा हसतात ते. हा घ्या हसून. लाईव्हला लाईक करा एक. चला, लाईक डन. थ्री दिसतच नाही, टूच दिसते. तुम्हाला दिसते का तीन? अनिल दादा, तुम्हाला दिसते का तीन लाईक? अनिल दादा, हो का? हो. अनमोल दादा, यश दादा, बोला. गायब व्हायचं नाही लगेच. दुसरं कोण आलं की चला, ते गुंतले आता त्यांच्याशी बोलायला, आपण निघा आता बाहेर. अनिल दादा, हो, ओके ओके, ठीक आहे अनिल दादा. अनिल दादा, अरे यार, मी खोटं बोलतो का? <laughs> नाही बोलत, पण मला इथं दोनच दिसतंय. तुम्हाला तीन दिसतंय का ते विचारलं, कारण मला दोनच दिसतंय. तुम्ही खोटं बोलता बोलत असलं तर मी तुम्हाला परत विचारलंच नसतं तीन दिसतंय का म्हणून. अनमोल दादा, बॅग दे मला. कसं बॅग देऊ? बॅग कसं देऊ? अनमोल दादा, बरं का? <laughs> अनिल दादा, मला वाटलं विसरले की काय. नाही नाही, नाव चेंज करून आल्यावर मी विसरेल बहुतेक, पण तेच नाव असल्यावरती कसं काय विसरेल बरं?
हाईडवरती पडला मेसेज. मला फॉलो कर, नक्की नक्की फॉलो करणार आहे, कारण मी एवढे इन्स्टा वापरत नाही, त्याच्यामुळे नक्की अनमोल दादा मी तुम्हाला फॉलो बॅक देईल. अमोल दादा, अगं पण मी नाव चेंज करत नाही. काय काय करतात त्यांचं सांगते, तुमचं नाही सांगते मी. काय काय नाव चेंज करतात त्यांचं सांगते मी, तुमचं नाही सांगत. ते नाव चेंज करून आले ना मग मला ओळखता नाही येत त्यांना. अनिल दादा, असं असतं का? कसं <laughs> असं असतं का? कसं अनिल दादा? कैलास दादा तीन नंबर लाईक, तीन नंबर लाईक. धन्यवाद कैलास दादा. आहे का तुम्हाला सवड आता? एक मिनटं लिंक शेअर करते, दोनच मिनटात आले लिंक शेअर करून. एखादं कोण आलं तर आलं. हां बोला आता. कैलास दादा म्हणतात ते विशाखाताई राम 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 राम. कैलास दादा म्हणतात विशाखाताई राम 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 राम. कैलास दादा आहे का आता बोलायला सवड? कैलास दादा अनिल भाऊ राम राम. कैलास दादा अनिल भाऊ राम राम. कैलास दादा विठ्ठल विठ्ठल. कैलास दादा विठ्ठल विठ्ठल. अनिल दादा नाव चेंज करता येते का? हो, किती पण ज्यांचा चॅनल नाही त्यांना नाव चेंज करता येतं, पण ज्यांचा चॅनल आहे त्यांना फक्त तीन नाही तर चार बारच नाव चेंज करता येतं. त्याच्या पलीकडे पण केलं त्यांनी तर पुढे इश्यू होतो त्यांना मोनूला, बाकी काही नाही. अनिल दादा म्हणतात कैलास दादा नमस्कार. कैलास दादा म्हणतात काय म्हणता बोला काय? काय नाही कैलास दादा, काल व्हिडिओ बघितला तुमचा शेळ्यांचा. लोक पाहतात गावाकडचे शेतकरी शेळ्यांसाठी. काय आजार वगैरे शेळ्यांना झाले तर कोणती औषधं द्यायची वगैरे त्याच्यावर पण व्हिडिओ बनवा केला दादा, लोक आवडीने बघतात. म्हणजे तुम्ही गोचिडाचे वगैरे बनवलेलेच आहेत, पण शेळ्यांना बघा बारके बारके पांढरे पांढरे काहीतरी असं बारीक बारीक ते एक आजार होतो बघा, मला नाव नाही सांगते, गावाकडे गेल्या मी नक्की सांगेल. त्याच्यावरती पण व्हिडिओ बनवा एखादा. केला दादा विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. केला दादा विठ्ठल विठ्ठल. अनिल दादा अरे पण माझे चॅनल नाही. मग तुम्ही तर बनवू शकता, ज्यांचा चॅनल आहे त्यांच्यासाठी सांगते मी अनिल दादा, तुम्ही बदलू शकता किती पण वेळा नाव. केला दादा धन्यवाद, मी तुमचा व्हिडिओ पाहिला बरं का ताई साहेब. धन्यवाद केला दादा.
सध्या तरी मला व्हिडिओ काढायला टाईम मिळत नाही आहे, पण <clears throat> आहे तोच व्हिडिओ तुम्ही पाहताय, त्याच्यामुळे खूप आनंद होते. आणि मी पण आता जास्त कुठे फिरत नाही. जे आपल्याला कमेंट येईल त्यांचेच आपण व्हिडिओ प्रामाणिकपणे बघतोय. जे आपल्याला व्हिडिओला कमेंट करतात त्यांचे खूप प्रामाणिकपणे मी व्हिडिओ बघते. केला दादा ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. अनिल दादा नको काय करायचं ना बदलून. ठीक आहे, राहू द्या मग. केला दादा श्रीराम जय राम जय जय राम. अनिल दादा ते चांगलं असतं होय. तसं काय नाही, बदलता येतं ना. केला दादा मी व्हिडिओ पाहिल्यावर मी तुम्हाला माझी कमेंट मिळत नाही का? मी व्हिडिओ पाहिल्यावर हा कमेंट येणार म्हणून तर मी व्हिडिओ पाहिले ना दादा. केलं दादा कमेंट दिसते मला, मग मी व्हिडिओ पाहते. पण तुम्ही लय मोठे मोठे व्हिडिओ काढता. माझे किती तीन नाही तर चार पाच मिनिटाचे, तुमचा नऊ नऊ आठ आठ मिनिटाचा एक एक व्हिडिओ आहे. काय काय वेळेस तर काम असलं ना मग मी काय करते, पाहतच नाही, चालू करून ठेवते. मग म्हणजे भांडी घासत असले काय नसते चालू करून ठेवते, लाईक करते एक आणि मग झाल्यावर कमेंट करते, असं करते मग मी. केला दादा रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. तुमचे डॉलर किती दिवसात होतात हो कैलास दादा? किती दिवसात डॉलर होतात? शॉर्ट व्हिडिओचा पण डॉलर भेटतो ना आपल्याला कैलास दादा. बोला कैलास दादा बोला. समाधान हाय, कसं आहेस तू? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. अपेक्षा आहे फक्त कमेंट नको करू, पण लयत लय लाईक तरी कर. पाच लाईव्हला लाईक होतील तरी माझे. जास्तीची काय मला अपेक्षा नाही आहे तुझ्याकडून. कसं आहेस तू समाधान? समाधान म्हणतात बरं. हा केला दादा विठ्ठल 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 विठ्ठल. कैलास दादा मी तुम्हाला म्हणलेलं किती दिवसात डॉलर होते शंभर तुमचे? महिना, दोन महिने, किती महिने लागतात डॉलर व्हायला? केला दादा जय श्रीराम, हर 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 भाऊ, हर हर महादेव. केला दादा हर हर महादेव, हर हर महादेव. केला दादा म्हणतात समाधान भाऊ नमस्कार.
गेले निघून. आहेत आहेत. समाधान आज लय मूड फ्रेश दिसतोय. अरे देवा. हा मोनू झाला, मोनू मोनू झाला समाधान चॅनल म्हणून. बघ संदीप दादाने लाईक डन केलं, पण समाधान तू लाईव्हला लाईक केलं नाही, एवढं लक्षात ठेव. संदीप दादा हसतात ते. संदीप दादा लाईक डन, धन्यवाद संदीप दादा. संदीप दादा फक्त ह्याच आय डीने, संदीप सोनटक्के ह्याच आय डीने मला कमेंट करा. मला बाकीच्या पाच आय डीने कमेंट नको आहेत मला. एकाच आय डीने कुठल्या तरी कमेंट करा, एकाच आय डीने. कैलास दादा, संदीप भाऊ नमस्कार. समाधान बोला कैलास दादा. संदीप दादा इतनी सी हसी इतनी सी खुशी <laughs> इतना सा तुकडा चांद का. संदीप दादा, कैलास दादा. संदीप दादा काय झालं आहे? काही नाही झालेलं संदीप दादा, पण नका येऊ दुसऱ्या चॅनलने, ह्याच चॅनलने कमेंट करा, एवढं सांगायचं आहे. काय तुम्हाला किती वेळा लिंक पाठवली तेव्हा संदीप दादा आले. आणि संदीप दादा मेन मेन गोष्ट म्हणजे तुमच्या झोपायच्या टायमिंगला मी काय लाईव्ह घेतलेली नाही आहे, तुमची झोप मोड काय केलेली नाही आहे. केला दादा ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, हर हर बोलो नम शिवाय. संदीप दादा जयशंकर, जयशंकर संदीप दादा. केला दादा माझ्या कमेंट हाईड होतात ताई साहेब. नाही झाले हाईड, मला दिसतात आहे. कैलास दादा, दादा काय चाललंय, बरे आहे का तब्येत? संदीप दादा हो गया क्या रे बाबा मोनो? <laughs> कशाचं संदीप दादा मोनो, जोपर्यंत मी वेब सिरियल एक काढत नाही तोपर्यंत मोनो होणार नाही, गॅरंटी मला. संदीप दादा कुठे लिंक? इंस्टाला, इंस्टाला लिंक केलं बाबा. समाधानने लाईक केला, आभार आहे खूप मनापासून. समाधान तुझी कमेंट कर एक फक्त आता. केला दादा मध्ये माझ्या चार पाच सहा कमेंट होत्या, एक पण दिसत नाही, सर्व हॅट झालेत. अरे देवा, कसं काय बरं केलं दादा. संदीप दादा माझी इन्स्टा I D दुसरी आहे, आम्हाला मग फॉलो करा आणि एक कमेंट करा ना. संदीप दादा जय शिवराय, जय शंभूराजे. संदीप दादा जय शिवराय, जय शंभूराजे. समाधानला काय बोलत होते ते हाईट झाले का?
संदीप दादा जय शिवराय, जय शंभूराजे. केला दादा श्रीराम जय राम जय जय राम. केला दादा श्रीराम जय राम जय जय राम. ठीक आहे, एवढी क कमेंट आली तरी चालेल. बहुतेक जास्त कमेंट असेल तर हाईड होत असेल. एक मिनिट, अजून एक लिंक पाठवते एक जणाला, आले तर आले. मी आता ग्रुपच करणार आहे व्हॉट्सअपला सर्वांचा, यूट्यूबर म्हणून सर्वांचा एक ग्रुप करणार आहे, म्हणजे मला लिंक टाकायला पण बरं होईल आणि सर्वजण येतील पण लाईव्ह चालू झाल्यावरती. आणि आता वेब सिरियल पण आपण थोड्या दिवसात चालू करणार आहे, तर मी ग्रुप बनवणार आहे. ज्यांना शक्य आहे त्यांनी मला नंबर द्या, सर्वांचे नंबर मी तिथे हे करेल. मी जेंट्स हा सेपरेट यूट्यूबर म्हणून ग्रुप खोलणार आहे आणि लेडीजचा सेपरेट यूट्यूबर म्हणून ग्रुप खोलणार आहे, महिला महिलांचा आणि पुरुषांचा, की जेणेकरून इकडे ते तिकडेचे नंबर मोबाईल नंबर कोणाकडे जाऊ नये म्हणून मी सेपरेट सेपरेट दोन ग्रुप करणार आहे. तर जर तुम्हाला कोणाला त्यामध्ये यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता, नंबर द्यावे लागतील, मोबाईल नंबर. केला दादा माझे मध्ये माझे चार पाच सहा कमेंट होते. अच्छा अच्छा. संदीप दादा जय शिवराय. केला दादा जय श्रीराम. संदीप माझ्याकडे कुठे आहे तुमची I D? Sandeep दादा असं काय करताय, माझी I D नाही वे तुमच्याकडे? जावा आता प्रोफाईलमध्ये, तिथे खाली आहे बघा माझी इन्स्टा I D. Sandeep दादा टाईम बरं. संदीप दादा जय शंकर. संदीप दादा नंबर हां. संदीप दादा जय शिवराय. केला दादा सात नंबर लाईक डन, धन्यवाद केला दादा. केला दादा दुसऱ्या चॅनलने पण लाईक केलं आहे. अच्छा, किती चॅनल खोललेत तुम्ही केला दादा? केला दुसरा दादा दुसऱ्या चॅनलने पण लाईक केला आहे, धन्यवाद केला दादा. विठ्ठल विठ्ठल. संदीप दादा माझा नंबर कोणाकडे गेले नाही पाहिजे. <laughs> अरे देवा, बर बर नाही जाणार. केला दादा विठ्ठल विठ्ठल. केला दादा ओम नम शिवाय ओम नम शिवाय. संदीप दादा कोणी नाही, मी फक्त आपले जे आहेत ना यूट्यूबवर ओळखीचे आहेत त्यांनाच घेणार आहे, असं कोणाला पण नाही घेणार. ते पण आपण आता ग्रुपमध्ये आहेत तर आता तुमच्या सर्वांची परमिशन असेल तरच आपण त्यांना ग्रुपमध्ये घेणार आहे, नाहीतर नाही घेणार असेल. संदीप दादा जय शिवराय जय शंभूराजे. संदीप दादा जय शिवराय जय शंभूराजे. समाधान हो गया मोनो. समाधान. अरे बाबा तुला लय उत्साह आहे रे मोनूचा.
समाधान, काय विषय आहे? काही विषय नाहीये, मोनोच होत नाहीये, हाच विषय आहे, बाकी काही विषय नाहीये. किती व्हिडिओ टाका, किती लाईव्ह घ्या, मोनो होतच नाहीये. संदीप दादा जय शिवराय, जय शंभूराजे, जय शिवराय, जय शंभूराजे. संदीप दादा कशाला ग्रुप तयार? युट्यूबरचा करायचा ग्रुप तयार आपल्याला आता. मोनो झाला की लगेच ग्रुप तयार करायचा. संदीप दादा जय शिवराय, जय शंभूराजे. संदीप दादा जय शिवराय, जय शंभूराजे. आता एवढे जवळ आले आणि यूट्यूब चॅनल बंद पण करू वाटा नाही समाधान. काय करायचं आता? मोनोलाच एवढा उशीर लागतो, डॉलर कधी व्हायचे? डॉलर माझे कधी व्हायचे? पण माझे शॉर्ट व्हिडिओ खूप व्हायरल होतात. अरे समाधान, खूप व्हायरल होतात, खूप शेअर होतात. महिन्याचे तर मला वाटते ऐंशी, त्र्याऐंशी, सत्तर तर नसते शेअर झालेले असतात आणि लाईक तर एक हजार असतात महिन्याचे. लाईक फक्त एक हजार असतात, व्ह्यू तर वेगळंच. केला दादा नमस्कार, माझा हा एक चॅनल आहे, आठ नंबर लाईक केला. म्हणजे एवढं सर्व चॅनल चालू आहेत. केला दादा नमस्कार, माझा एक चॅनल आहे, आठ नंबर लाईक केले, आठ नंबर. धन्यवाद केला दादा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. केला दादा ओम नमः शिवाय. ह्याच्यातनं मी कोणाकोणाला सबस्क्राईब केलं मला काहीच आठवण आहे. आणि कुठल्या चॅनलचे व्हिडिओ बघते मी, मला जे कमेंट पडेल त्याच चॅनलचा व्हिडिओ बघते मी. कैला दादा, केला दादा ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. संदीप दादा मोनो झाला आहे तर का ग्रुप? मोनो झाला आहे तर का ग्रुप म्हणजे आपले वेब सिरियल येणार आहेत म्हणून ग्रुप करणार आहे आपण. केला दादा पॉझिटिव्ह विचार, नक्की नक्की केला दादा. आणि संदीप दादा आपण सर्वांना सपोर्ट करणार आहे म्हणून ग्रुप. संदीप दादा जय शिवराय, जय शंभूराजय. समाधान बरं हा. संदीप दादा जय शिवराय, जय शंभूराजय. केला दादा शॉर्ट व्हिडिओचा आवाज टाइम मुलासाठी पकडतं. आवाज टाइम मुलासाठी पकडतं म्हणजे? मुलांसाठी पकडतं म्हणजे मला समजलं नाही. संदीप दादा जय शिवराय, जय शंभूराजय. संदीप दादा जय शिवराय. संदीप दादा हसतात ते. संदीप दादा जय शिवराय. समाधान कधी समाधान येणार आहे? कुठे कुठे यायचंय? संदीप दादा जय शिवराय. कैलास दादा शॉर्ट व्हिडिओचा वॉच टाइम मोनोसाठी पकडत नाही, लक्षात असू द्या. हो माहिती आहे.
सर्वजण म्हणत होते तीस मिनिटाच्या पुढे असेल शॉर्ट व्हिडिओ तर वॉच टाईम पकडतो, पण नाही पकडते. संदीप दादा जय शंकर जय शंकर. म्हणून तर मग लॉंग व्हिडिओ टाकायला सुरुवात केली ना मी. संदीप दादा जय शिवराय जय शंभूराजे जय शिवराय जय शंभूराजे. संदीप दादा जय शिवराय जय शंभूराजे. संदीप दादा कधी घेणार आहे लाईव्ह तुम्ही? येते तुमच्या लाईव्हला, मला ब्लू द्या, भेटलं तर भेटलं सब तेवढंच. संदीप दादा जय शिवराय जय शंभूराजे जय शिवराय जय शंभूराजे. कैलास दादा गेले काय? समाधान गेला काय? कोणच दिसत नाही मला. संदीप दादा जय शिवराय जय शंभूराजे. कैलास दादा हर हर महादेव हर हर महादेव. कैलास दादा हर हर महादेव हर हर महादेव. कैलास दादा येतो ताई, बाय बाय, ड्युटीवर आहे. ठीक आहे कैलास दादा, बाय बाय. संदीप दादा दहा मिनटं फक्त बोला, अर्धा तास होतोय मग बंद करते. कैलास दादा बाय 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 बाय. कैलास दादा. संदीप दादा पाचच मिनटं राहिल्यात आता, पाच मिनटं बोला मग बंद करणार आहे. पंचवीस झालेत, पाच मिनिटांनी बंदच करणार आहे. कैलास दादा बाय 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 बाय. कैलास दादा बाय बाय. गेले काय संदीप दादा तुम्ही? ठीक आहे चला बाय बाय. नाही बोलायचं कोणाला तर.